नमस्कार मित्रांनो, मी Active Education युट्यूब चॅनल मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. शिक्षण मंत्र्यांचे अधिकाऱ्यांना शाळा तपासणी संदर्भात महत्त्वाचे आदेश जारी, दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. या संदर्भात मित्रांनो बातमीचे टायटल शीर्षक हेडिंग आहेत, माननीय शिक्षण मंत्री यांनी अधिकाऱ्यांना शाळा तपासण्याच्या संदर्भात महत्त्वपूर्ण आदेश जारी केले असून दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस ची जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, शालेय पोषण आहार पाहणी पण करा, यासोबतही अत्यंत महत्त्वाचे निर्देश दिले आहे. आणि संबंधित बातमी एकता वार्ता न्यूज नेटवर्क मार्फत आपणास प्राप्त झाली असून नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट, शिक्षण मंत्र्यांनी दिले आदेश, महाराष्ट्रातील सर्व शाळा तपासणी करा, उणीवा असेल तर पूर्ण करा, शाळेतील सर्व बाबीच्या संदर्भात योग्य प्रकारे तपासणी करून व्यवस्थित तपासणी करण्याच्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट. चला तर पाहूया हे अपडेट मोठे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रांना शेअर करून शाळा तपासणीच्या संदर्भात सतर्क करावी करिता हा व्हिडिओ आपणासाठी व्हायरल केला आहे. विद्यार्थ्यांमध्ये गुणात्मक बदल घडवून आणताना त्यांच्या पाठीवरील दप्तराचा बोजा वाढणार नाही याची दक्षता घेणे आवश्यक आहे. तसेच शालेय विद्यार्थ्यांना चांगल्या दर्जाचे पोषण आहार मिळणेही गरजेचे आहे. पोषण आहार मध्ये कडधान्य, पौष्टिक तृणधान्य आदीचाही समावेश करावे. शिक्षण अधिकाऱ्यांनी वारंवार शाळांना भेटी देऊन पोषण आहाराची पाहणी करावी, असेही आदेश शिक्षण अधिकारी यांना शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दीपक केसरकर यांनी दिले. School education minister Deepak Kesarkar यांचे हे आदेश आहे यांनी शिक्षण अधिकाऱ्यांना दिले आहेत. तसेच विद्यार्थ्यांना चांगले प्रशिक्षण मिळण्यासाठी शिक्षकांनी स्काउट व गाईडचे प्रशिक्षण देण्यात यावे. तसेच मुख्यमंत्री माझी शाळा टप्पा क्रमांक दोन व स्वच्छता मॉनिटर टप्पा ची अंमलबजावणी प्रभावीपणे करावी, असेही आवाहन त्यांनी केले. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ शिवाजीनगर येथे शालेय शिक्षण विभागाचा आढावा बैठकीत केसरकर बोलत होते. यावेळी शालेय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे, शैक्षणिक संशोधन परिषदचे सहसंचालक शोभा खंडारे, महाराष्ट्र राज्य परीक्षा अध्यक्ष परीक्षा परिषदेचे अध्यक्ष नंदकुमार बेडसे, महाराष्ट्राचे माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी, शिक्षण संचालक महेश पांढरे यांच्यासह राज्यातील विभागीय उपसंचालक आणि इतर अधिकारी ऑनलाईन पद्धतीने सहभागी झाले होते. केसरकर म्हणाले की महिला व बाल विकास विभागा विभागाकडूनही सुद्धा लहान मुलांना कोणते उपक्रम राबवता येतील येतील याची चाचपणी करावी, याची तपासणी करावी. शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या दृष्टीने प्रगतीसाठी विशेष प्रयत्न करणे आवश्यक आहे. शिक्षण सेवा सप्ताह उत्तम रीतीने राबवावा. सर्व शाळांना इंटरनेट जोडणी करावी. तसेच इंटरनेट जोडणी झाली नसेल तर तसा प्रस्ताव सादर करा. दुर्गम भागातील उपग्रह व कनेक्टिव्हिटी द्यावी आणि त्यासाठी शाळेला ऑनलाईन कार्यक्रम राबवण्यात राबवणे सोपे जाईल. शिक्षक दिनाच्या निमित्ताने विविध स्पर्धेचे आयोजन करावे आणि यामध्ये महावाचन उत्साह, शिक्षक अभियान, जर्मन भाषा सारख्या इतर आकर्षक भाषा असाव्यात. विद्यार्थ्यांसाठीच सर्व योजना मोहीम सर्व स्तरावर राबवण्यात यावा. शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षणाचा दर्जा, गणवेश, दप्तराचा बोजा, वहीतील कोऱ्या पानाचा उपयोग, शालेय पोषणवार, परसबाग, स्काउट गाईड, शिष्यवृत्ती योजना, शाळेतील स्वच्छतागृहाची स्थिती, किचन शेडची वारंवार तपासणी करावी व शाळेत आनंददायी शनिवार राबवण्याचा विविध कार्यक्रमही आयोजित करावे, असेही केसरकर यांनी म्हणाले. यावेळी सूरज मांढरे यांनी मुख्यमंत्री माझी शाळा टप्पा क्रमांक दोन, स्वच्छता मॉनिटर टप्पा क्रमांक दोन, महावाचन अभियान टप्पा दोन, परसबाग, शिक्षण सेवा सप्ताह, पवित्र पोर्टल, केंद्र प्रमुख भरती, अर्थसहाय्य साहित्य, नवीन शाळांच्या मान्यतेबाबत बृहत आराखड्याची सद्य परिस्थिती याविषयी माहिती दिली आणि अशा प्रकारची ही तपासणी झाली.